मुरुम शहर व परिसरातील भाविक भक्तांना कळविण्यास अत्यानंद होत आहे की शहरातील महादेव नगर येथे दिनांक 28 ऑगस्ट 2024 वार बुधवार रोजी श्री महादेव मंदिरामध्ये शिवलिंग प्राण प्रतिष्ठापना व कळशारोहण सोहळा संपन्न होणार आहे. नारळ मठाचे मठाधिपती श्री म नि प्र जय मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते व नंदगाव मठाचे मठाधिपती श्री म नि प्र राजशेखर महास्वामीजी, जवळी मठाचे मठाधिपती श्री म नि प्र गंगाधर महास्वामीजी यांच्या आशीर्वचनाने व चरमूर्ती मठाचे मठाधिपती श्री म नि प्र सिद्धमल महास्वामीजी, केसरजोगा मठाचे मठाधिपती श्री म नि प्र विरंतेश्वर महास्वामीजी, उस्तुरी मठाचे मठाधिपती श्री म नि प्र कोरणेश्वर महास्वामीजी, श्री शाब्र सूत्रेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आणि DCC bank धाराशिवचे चेअरमॅन तथा काशी उज्जैन श्रीशैल पीठाचे संचालक मान्य श्री बापूराव काका पाटील साहेब, पंचायत समिती उमरगा माजी सभापती ॲडव्होकेट राजासाहेब पाटील साहेब, युवा नेते श्री प्रशांत पाटील साहेब, पंचायत समिती उमरगा माजी सभापती श्री मदन पाटील साहेब, माजी सरपंच कंटेकूर श्री गोविंद पाटील साहेब, मुरुम नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 28 ऑगस्ट वार बुधवार रोजी सकाळी 11 वाजता महादेव नगर येथील महादेव मंदिरात शिवलिंग प्राण प्रतिष्ठापना व कळशारोहण सोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी मुरुम शहर व परिसरातील शिवभक्तांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. आयोजक समस्त महादेवनगर व ग्रामस्थ, मुरुम शहर.